तिकडून धरा, इकडून
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच, सहा, सात, आठ मराठवाड्याचा दौरा करतायत.
हा हा बस.
सहा तारखेला लातूरमध्ये औसा आणि अहमदपूर या तालुक्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत. आणि अतिवृष्टीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केली, घोषणा केल्याप्रमाणे अध्यादेश निघालेले नाही, अध्यादेश निघाल्याप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक, शेतकऱ्याची दगाबाजी हे सरकार करतंय आणि याला वाचा फोडण्यासाठी माननीय उद्धवजींचा हा संवाद दौरा होतोय.
बूम पलीकडे पलीकडे घे बूम.
याला दगाबाज असं नाव दिलेलं आहे. सरकारने जाहीर केलेलं जे एकतीस बत्तीस हजार कोटीचं पॅकेज, याचं झालं काय हा प्रश्न आम्ही सरकारला या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं विचारणार आहोत. पण आताच्या घडीला हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं मुळीच नाही. सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे प्रश्न ज्वलंत आहे. कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या खरेदीचा प्रश्न आहे. खरेदी केंद्र मोठ्या संथगतीनं आणि नसल्यासारखेच आहेत आणि जे भाव सरकारने जाहीर केले हमी भाव, ते बिलकुल खरेदी केंद्रावर दिले जात नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या कापूस असेल, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सरकार करतंय. भावाच्या बाबतीत सुद्धा दगाबाजी करतंय. पॅकेजच्या बाबतीत दगाबाजी सरकारने शेतकऱ्यांची केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे सुद्धा झालेले नाही. एन डी आर एफच्या निकषापेक्षा एक हेक्टरचा निकष पुन्हा म्हणजे दोनच्या ऐवजी तीन हेक्टरला मदत देणार होते, परंतु ही सुद्धा याची अंमलबजावणी कुठे झालेली आहे आणि म्हणून याच्या विरुद्ध आवाज शिवसेना उठवते. शिवसैनिक तर काम करतायत, परंतु या शिवसेनेच्या शिवसैनिकाच्या कामाला मदत करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी माननीय उद्धवजी पाच, सहा आणि सात आणि आठ नोव्हेंबर असा तब्बल चार दिवसाचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात करीत आहेत.
सर, मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती कबूतरखान्याचे प्रश्न समोर निर्माण केला आहे, कसं वाटतं त्याच्या राजकारण?
महापालिकेचा विषय वेगळा आहे, कबूतर कबूतरखाना प्रश्न वेगळा आहे. कबूतरखाने असायला काही हरकत नाही, परंतु त्याच्या जागा नेमल्या जाव्या. कबूतरखाने असावे तर खरं, पण माझ्या घराजवळ नसावे अशा प्रकारची भूमिका काही जैन बांधवांची आहे. जैन बांधवांच्या भावनांचा निश्चित आदर केला पाहिजे, परंतु जनतेच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने जो आदेश दिला त्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी. कोर्टाच्या आदेशाच्या पुढे कोणीही नाही ही भूमिका सगळ्यांना ठेवावी लागेल.
सर, नागपूर अधिवेशन काही दिवस पुढे ढकलण्याची शक्यता निर्माण झाली, काय सर?
अजून निश्चित नाही अशा पद्धतीनं, परंतु सरकार जनतेच्या प्रश्नाला सामोरं यायलाच घाबरत आहे. जनतेच्या प्रश्नाला सामोरं येण्यासाठी सरकारमध्ये दम नाही राहिलेला, सरकार तोंड लपवतंय आणि म्हणून अशा गोष्टी होऊ शकतात.
सर, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनुदान अजून अद्याप भेटलेलं नाही, आकडेवारी समोर प्रशासन न्याय करत नाहीये.
प्रशासन कुठून आकडेवारी देणार? सरकारने फंड रिलीजच नाही केलं तर प्रशासन कुठून आकडेवारी जाहीर करणार आहे? प्रशासनाची काय चूक आहे? खालच्या कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, यांच्या काही चुका नाही आहे. मी बिलकुल कलेक्टर आणि तहसीलदारांना दोषी धरत नाही याच्यात. याच्यात दोषी सरकारला आहे. तिकडून आले तर हे देतील ना. आणि आता यांच्या हातात तरी काय आहे? यांच्या हातात फक्त अहवाल पाठवणं आहे, बाकी तर डायरेक्ट प्रत्येकाच्या अकाउंटला अमाऊंट येत असते. त्यामुळे कलेक्टर आणि तहसीलदाराच्या हातात मला असं वाटतं फक्त अहवाल पाठवणं, किती अमाऊंट, किती खर्च लागेल, किती बजेट लागेल एवढंच आहे. ते काम मला असं वाटतं त्यांनी केलेलं आहे.
निवडणूक आयोग भाजपच्या इशाऱ्यावर काम करते असं वाटत नाही का?
एवढा मोठा मोर्चा परवा कशाला काढला? निवडणूक आयोग भाजपच्या इशाराच काम करतं, वाटत नाही का? म्हणजे काय वाटतं म्हणूनच लोक चिडलेले आहे ना. लाख लोक, दोन लाखाचा मोर्चा का निघाला परवा मुंबईत? निवडणूक आयोगाच्या आता ऑफिसवर भारतीय जनता शाखा, भारतीय जनता पार्टीची शाखा निवडणूक आयुक्त असं लावला पाहिजे.
मुरलीधर मोहोळ अशा पद्धतीचे आरोप झालेले आहेत पुण्यामध्ये, तर काय सांगाल?
सर, मुंबई महापालिकेनं गेल्या दोन महिन्यामध्ये पाचशे ऐंशी निविदा काढलेल्या आहेत कामाच्या.
हे पहा, आता निवडणुकीच्या तोंडावर अशा निविदा निघत असतात, ही कामं काही होत नसते. विधानसभेला काढलेल्या निविदांचे कामं अजून झालेले नाही. जे काही झाले त्याला रुपया मिळाला नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या सुद्धा अशा निविदा निघाल्या असेल तर त्याच्यापासून कॉन्ट्रॅक्टरांनी सावध राहावे. या राज्यात कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत. परवा जो रोहित आर्याचं प्रकरण झालं, याला भले तुम्ही एन्काउंटर म्हटला असाल, परंतु हे रोहित आर्य हा मला असं वाटतं त्याचे बिल थकल्यामुळं सरकारच्या दारोदारी फिरून फिरून वैतागलेला होता आणि त्याच्यातून त्यांनी काही चुकीचं पावलं उचलले असेल. परंतु जर याचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून बिल ताबडतोब मिळाले असते तर यांनी मला असं वाटतं ही घटना केली नसती. मागे सुद्धा एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. त्यामुळं अशा निविदा निघाल्या असेल तर मला असं वाटतं या निविदा नुसत्या बोगस आहेत, दाखवण्याचा प्रकार आहे, याच्यातून एक रुपया सुद्धा मिळणार नाही.
सरकार
मतचोरीबाबत शिंदे गटाचे आमदार सुद्धा आता सरकारला घरसाहेर देत आहेत.
अरे भारतीय जनता पार्टीचे पण करतात, शिंदे गट काय त्या गटाचं तर सोडून द्या, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुद्धा आरोप केले ना. ते अनुराग ठाकूरने राहुल गांधीची पत्रकार परिषद झाल्यावर त्यांनी घेतली होती पत्रकार परिषद, त्यांनी सांगितलं की मतचोरी अशा अशा पद्धतीने होते. त्यामुळं मतचोरीचे आरोप सगळ्याच पक्षाचे आहे.
सरकारनं कर्जमाफी केली, आठ महिन्यानंतर करू असं आश्वासन दिले, परंतु बँका आता तगादा लावतील शेतकऱ्यांना, तर सरकार.
हे पहा, सरकारने आठ महिन्याची मुदत द्यायलाच नव्हती पाहिजे. सरकारने आत्ताच्या आत्ता कर्जमाफी करण्याची आवश्यकता होती. याला अभ्यास करण्याची काय गरज आहे? नाही तर करत नाही सांगा ना. तुम्ही तर निवडणुकीवर सांगितलं होतं ना सात बारा करू, कोरा कोरा कोरा. मग आता सांगा की आमच्याकडून सात बारा कोरा होत नाही. आता हे पुन्हा सरकारची भूल थाप आहे. सहा महिन्यात कर्जमाफी करणार, बँका तगादा लावतायत, बँकाच्या नोटिसा सुद्धा शेतकऱ्यांना येत आहेत. आता अभ्यास कोणता करावा लागेल? उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले होते, पहिल्याच बैठकीत निर्णय घेऊन टाकला दोन लाखाच्या कर्जमाफीचा. काय अभ्यास करावा लागला होता त्याला? आणि राज्याच्या प्रशासनात चांगले अधिकारी आहेत, तुम्ही सहा महिने नाही सहा घंट्यात सगळा रिपोर्ट देऊ शकता, एवढं दम आपल्या प्रशासनात आहे. परंतु या सरकारला करायचं नाही, या सरकारला थापेबाजी करायची आणि म्हणून सरकारच्या या घोषणेवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये.
पण कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समिती म्हणतायत ते निवडणुकीपूर्वी आश्वासन देताना उच्चाधिकार समिती नेमली होती का यांनी?
हे पहा, उच्च अधिकार समितीत कोण आहे? परदेशी. ते काय करणार आहे? करणार काय ते? काय अभ्यास करणार आहे? आत्ताच्या घडीला किती कर्ज आहे शेतकऱ्यांचं, त्याची आर्थिक व्यवस्था काय करायची एवढाच अभ्यास करायचा आहे. याला काय सहा महिने लागतात का? सहा मिनिट सुद्धा लागू शकतात, सहा घंटे तर जास्त सांगतो मी, सहा मिनिटात सुद्धा आपला एखादा अर्थ विभागाचा सेक्रेटरी दोन मिनिटात सांगेल तुम्हाला की एवढी कर्जमाफी आहे, एवढी द्यायची, एवढे एवढे आपण देऊ शकतो. लाडकी बहीण दिलीच ना आपण पंचेचाळीस हजार कोटी रुपये, तसंच करा, घ्या कर्ज कुठून तरी आणि द्या शेतकऱ्यांना, काय फरक पडतो? असं नऊ लाखाच्या नऊ लाख कोटीच्या वर कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे, आणखी वाढेल कर्ज, याच्यावरती काय होणार?
बच्चू कडूंचं आंदोलन म्हणजे फारच होता का मग?
मला नाही माहिती. शेतकऱ्यांचं आंदोलन होतं त्यामुळे मी काही फारच म्हणणार नाही, परंतु बच्चू कडूच्या आंदोलनामागे ज्या पद्धतीनं जर मंत्री असते बच्चू कडू तर त्यांनी आंदोलन केलं असतं का? याच बच्चू कडू म्हटले होते की एक मिनिटात फडणवीसचा फोन आला आणि मी गुवाहाटीला गेलो. आता घ्या फडणवीस तुम्हाला काय काय सांगतात ऐका.
संभाजीनगरमध्ये I love मोहम्मदचे बॅनर झळकले होते, मात्र भाजपच्या तक्रारीनंतर आता ते काढले.
I love Mohammed मध्ये काय चूक आहे? समजा मी जय श्रीराम म्हणतो, गणपती बाप्पा मोरया म्हणतो, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतो, तर I love Mohammed म्हणलं तर काय पाप आहे? काय पाप आहे? स्पष्ट भूमिका मांडायला काय हरकत नाही, उगाच तोंड लपवायची काय गरज आहे? त्यामुळं जर जय श्रीराम चालतो, गणपती बाप्पा मोरया चालतो, तर I love मोहम्मदला काय गुन्हा आहे? मला
एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घ्या असं कोर्टाने आदेश दिलेत निवडणूक आयोगाला.
घेतील ना मग. अजून मतदार याद्याच तयार नाही आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत आपल्याला निवडणुका घ्यायच्या. आता नोव्हेंबर महिना लागलेला आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तीन निवडणुका घ्यायच्या आहे. एक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, एक नगरपालिकेच्या आणि महापालिकेच्या. निवडणूक आयोगाला आदेश दिलेला आहे मे महिन्यामध्ये, अजून नोव्हेंबर पासून नोव्हेंबर झालेले, अजून मतदार यादी सुद्धा पूर्ण नाही, एवढंच सांगतो.
तर राज ठाकरे महा महाविकास आघाडीमध्ये येण्याची कधी होणार आहे घोषणा?
ते राजसाहेबाला विचारा. आता रोज मोर्चात येतात, रोज बैठका होतात आणि तुम्ही विचारणार घोषणा कधी करायची?
तर उद्धव साहेबांसोबत तर म्हणजे खूप चांगलं त्यांचं म्हणजे ट्युनिंग दिसतंय सगळीकडे, तुम्हाला सगळंच माहिती असणार.
अरे ते अरे ते सख्खे भाऊ आहे, त्याला काय ट्युनिंगचं काय करायचं? भाऊ भावाचे ट्युनिंग असतात.
ऊसमधल्या शेतकऱ्याच्या टनामध्ये पंधरा रुपये कपात करतात, शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे.
ओके, चुकीची ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांची याच्यातून जी कपात केली जाते ही चुकीची आहे. सांगितलं जातं कारखान्याचा कारखाना एक रुपया देत नसतो. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून मग वेगवेगळा विमा, गोपीनाथ मुंडे यांचा जो विमा आहे, ऊस उत्पादक जे मंडळ आहे ते आहे, या सगळ्या ह्याच्यातून पंधरा रुपये पर टन कट होतं. पहिली गोष्ट तर पेमेंटच वेळेवर येत नाही, त्यातून पंधरा रुपये कट. हा मुख्यमंत्री सहायता निधीला काही घेतलं जातं त्याच्यातलं. मग या शेतकऱ्याच्या जीवावर मुख्यमंत्र्यांनी आपला सहाय्य निधी ठेवू नये, शेतकऱ्यांकडून एक रुपया सुद्धा घेतला नाही पाहिजे.
तीस तारखेपर्यंत हमीभाव खरेदी केंद्र सुरू होणार होते, मात्र सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कुठेतरी दिशाभूल करण्यात येते का? आणखीन सुरू नाही.
मी आता तेच बोललो की सोयाबीन केंद्र सुरू नाही, जे सुरू आहे तिथं थातूर मातूर खरेदी केली जाते, जिथं खरेदी केली जाते तिथं हमीभाव दिला जात नाही. म्हणून शेतकऱ्याची थट्टा हे सरकार करतंय.